राजसन्यास, रायगडाला जेव्हा जाग येते, बेबंदशाही, थोरातांची कमळा या आणि अशा अनेक छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आक्षेपार्ह लिखाण केल्या गेलेल्या कलाकृतींवर आता बंदी यावी यासाठी विधान परिषदेत मागणी करण्यात आली आहे आणि त्यावर मंत्र्यांनी उत्तर पण दिलंय. काय घडतंय सभागृहात समजून घेऊयात. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BakharLive. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात इतिहास हा वर्तमान झालाय आणि त्याच पार्श्वभूमीवर गेले अनेक दिवस महापुरुषांवर आक्षेपार्ह वक्तव्य सोशल मीडिया पोस्ट करण्यावरून राज्याचं राजकारण तापलंय. दरम्यान राज्य विधान परिषदेत संभाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह मजकूर असलेल्या जुने पुस्तकं, नाटकं आणि चित्रपटांवर बंदी घालण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी सोमवारी केली आहे. यामध्ये विकिपीडिया, यूट्यूब आणि समाज माध्यमांवरील महापुरुषांबाबतचा आक्षेपार्ह मजकूर काढून टाकण्याचे निर्देश द्यावेत अशी मागणीही त्यांनी केली. यामध्ये राजसन्यास ही राम गणेश गडकरी यांची कादंबरी तसंच रायगडाला जेव्हा जाग येते, थोरातांची कमळा, बेबंदशाही, प्रणयी युवराज, स्वप्न भंगले रायगडाचे आणि इथे ओशाळला मृत्यू यासारख्या ऐतिहासिक गाजलेल्या नाटकांचा समावेश आहे. दरम्यान यावर सभागृहात मंत्री pankaj bhoyar यांनी उत्तर दिलंय. छत्रपती संभाजी महाराजांबद्दलच्या साहित्य निर्मितीसाठी चरित्र साधनं समिती नेमण्याबाबत सरकार सकारात्मक भूमिका असल्याचं ते म्हणालेत. आमदार अमोल मिटकरींनी संभाजीराजेंबद्दल आक्षेपार्ह छापलेली जुनी पुस्तकं आणि नाटकांवर बंदी घालण्याची विधान परिषदेत मागणी केली. यामध्ये विकिपीडिया, यूट्यूब आणि समाज माध्यमांवरील महापुरुषाबाबतचा आक्षेपार्ह मजकूर काढून टाकण्याचे निर्देश दिलेत. विकिपीडिया शासकीय मुद्रणालयात उपलब्ध असलेले संपूर्ण गडकरीमधील राजसन्यास या कादंबरीसह गुगल, यूट्यूब कादंबऱ्या, चित्रपट आणि कपोलकल्पित कथेवर कायमस्वरूपी बंदी घालावी आणि मानहानीकारक चित्रपट काढून टाकावेत असं अमोल मिटकरींनी सभागृहात सांगितलं. अमोल मिटकरींनी छत्रपती संभाजीराजे यांचा अवमान करणारी 20 नाटकं, 40 पुस्तकं आणि काही सिनेमे जी छत्रपती संभाजी महाराजांची अपमान करणारी आहेत, ज्यात अधिक अपमानजनक सामग्री आहे आणि काही नाटकं आणि पुस्तकं राज्य छापून प्रकाशित केली आहेत. मी पुस्तकं छापणं, प्रकाशन आणि वितरणावर प्रतिबंध लावण्याची मागणी करतो असं त्यांनी सभागृहात सांगितलं. यावर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल ग्रंथसंपदा प्रकाशित करण्यासाठी इतिहास संशोधकांची चरित्र साधनं समिती नेमण्याबद्दल सकारात्मक असून यासाठी उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाबरोबर चर्चा करून निर्णय घेण्यात येईल असं भोयर म्हणाले.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अमोल मिटकरी यांनी या संदर्भात उपस्थित केलेल्या अल्पकालीन चर्चेला ते उत्तर देत होते. अशा पद्धतीनं साहित्यावर बंदी घातली गेली तर एक काळ गाजवलेल्या साहित्यकृती कायमच्या स्मृतीतून नष्ट होतील आणि लेखकांचा कल्पना स्वातंत्र्य हा मुद्दा लक्षात घेतला जात नाहीये. यामध्ये वसंत कानिटकर, राम गणेश गडकरी यांची ऐतिहासिक नाटकंही आहेत असंही मंत्री महोदय म्हणालेत. दरम्यान आता कलाकृतीबाबत सरकार नेमका काय निर्णय घेत आहे ते बघणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.